सूरत सी एक पल का किस्सा बन जाता है, जाने कब कौन जिंदगी का हिस्सा बन जाता है. कुछ खास लोग मिलते हैं जिंदगी में, जिनसे कभी न बिछड़ने वाला रिश्ता बन जाता है. आदर, अभिनंदन, आभार, नमस्कार, आदाब, सत श्री अकाल, hello and very good morning, ladies and gentlemen. A very, very warm welcome to this absolutely wonderful, beautiful, auspicious day that brings together so many special people like you. अथ स्वागतम, शुभ स्वागतम, आनंद मंगल मंगलम. आज आपण सुलाखे माध्यमिक व उच्च माध्यमिक हायस्कूल या शतक महोत्सवी प्रशालेचे प्राचार्य श्री स्वामीराव पांडुरंग हिरोळीकर सर यांच्या सेवापूर्ती कार्यक्रमासाठी अर्थात निरोप समारंभासाठी एकत्र जमलेलो आहोत. यानिमित्त व्यासपीठावर विराजमान आपल्या संस्थेचे आदरणीय सचिव श्री कवटाळे सर आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष सत्कारमूर्ती श्री स्वामीराव हिरोळीकर सर आणि त्या सत्काराच्या तेवढ्याच हक्कदार त्यांच्या सुविद्य पत्नी सौ जयश्रीताई हिरोळीकर मॅडम, डॉक्टर ऋषिकेश हिरोळीकर त्यांचे सुपुत्र, आपल्या प्रशालेचे नूतन प्राचार्य श्री राधा इंगळे सर, उपमुख्याध्यापक श्री प्रसन्न देशपांडे सर, आपल्या संस्थेचे लाईफ मेंबर श्री श्रीपाद मनगोलीकर सर आणि ज्यांची आत्ताच नुकतीच नगरपालिका शिक्षण समितीच्या सभापतीपदी निवड झालेली आहे ते मॉडेल हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक श्री भारत पवार सर, आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो टाळ्यांच्या गजरामध्ये. या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित आहेत सरांच्या भगिनी सौ गीता श्रीराम देशपांडे व भाऊजी, सौ अरुणा अशोक पांडव व भाऊजी, सौ अलका किशोर अरगडे व भाऊजी आणि सरांची कन्या कुमारी श्रुती स्वामीराव हिरोळीकर हिची MBBSची लास्ट इयरची परीक्षा असल्यामुळं ती येऊ शकलेली नाही. त्याचप्रमाणे सरांचे बंधू श्री रवींद्रनाथ पांडुरंग हिरोळीकर सर हे परदेशात आहेत, त्यामुळं तेही या कार्यक्रमाला येऊ शकलेले नाही, पण त्यांनी या कार्यक्रमासाठी शुभेच्छा पाठवलेल्या आहेत.
मी सुरुवातीला सन्माननीय व्यासपीठाचा उल्लेख केला. व्यासांनी जनसामान्यांना संबोधित करण्यासाठी जे पीठ तयार केलं ते व्यासपीठ. या पीठावर असणारे सर्व व्यास स्वरूप असतात. आणि खरोखरच आज जर पाहिलं तर या व्यासपीठावर सगळे दिग्गज आहेत. एक आहेत ज्यांना म्हातारपणानं कुठेही स्पर्श केलेला नाही, फक्त केस पांढरे केलेले आहेत, असे सर्वात उत्साही, सर्वात तरुण आपल्या संस्थेचे सचिव कवटाळे सर, सत्कार मूर्ती आपले हिरोळीकर सर, ज्यांनी या ठिकाणी 50 वर्षाहून अधिक काळ व्यतीत केला, जवळपास 32 वर्ष 4 महिने इथं प्रदीर्घ सेवा करून ते काल सेवानिवृत्त झालेले आहेत. भारत पवार सर हे क्रीडा क्षेत्रातलं नावाजलेलं नाव आहे. बार्शीच्या समाजसेवेमध्ये, राजकारणामध्ये आणि शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचा स्पर्श झालेला आहे. देशपांडे सर हे कायमच प्रसन्न चित्त असतात. टाचणी जरी पडली तर त्याची नोंद घेतात, असं हे दिग्गज व्यक्तिमत्व. राधेंगळे सरांचा परिचय आपल्याला द्यायची गरजच नाही, पहिल्यापासूनच कर्तव्य दक्ष आहेत. डॉक्टर ऋषिकेश शिरोळकर न्यूरोमधले सुपर स्पेशालिस्ट आहेत. म्हणजे व्यासपीठाला आज खूप उंची लाभलेली माणसं लाभलेली आहेत. श्रीपाद मनगोलीकर सर हे आज 81 वर्षात पदार्पण करतायत, पण त्यांचा उत्साह जर पाहिला तर तरुणाला लाजवेल असा उत्साह आहे. त्यामुळे ह्या व्यासपीठाची एक वेगळी उंची वाढलेली आहे. मी सर्वांचं पुनश्च एकदा शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि यानंतर सरस्वती पूजन, दीप प्रज्वलन आणि काकासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांनी करावं अशी मी विनंती करतो. कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती हिरोळीकर सर, त्यांच्या सुवैद्य पत्नी जयश्रीताई हिरोळीकर, नूतन प्राचार्य श्री इंगळे सर, कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री Kavthale sir, Mangolikar sir, Bharat Pawar sir, आपणा सर्वांना विनंती आहे, कृपया आपण या ठिकाणी काकासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करावं. आधी भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य येते असं म्हणतात. भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा असं तुकाराम महाराज म्हणतात. परमेश्वराच्या आशीर्वादाची प्रत्येक कार्यक्रम होण्यासाठी गरज असते.
या ठिकाणी माता सरस्वतीच्या प्रतिमेचं पूजन होत आहे. त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे आद्य संस्थापक कैलासवासी काकासाहेब सुलाखे यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी होत आहे. दीप प्रज्वलन होत आहे. Light symbolizes knowledge, victory over darkness and defeat ignorance. It marks the beginning of auspicious moments and events. अंधारावर विजय म्हणजे प्रकाश. कोणताही कार्यक्रम शेवटपर्यंत गोड होण्यासाठी परमेश्वराच्या आराधनेची गरज असते. गुरुबाणीमध्ये संत नामदेव म्हणतात, वेद पुराण सासत्र अनंता गीत कवित न गावरुगो, अखंड मंडळ निरंकार माई अनाम खेनो बजावरुगो.